नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद कृषी विभागाकडून पन्नास टक्के अनुदानावरती यंत्रसामुग्री अवजारे खरेदी करण्यासाठी तुम्हाला संधी आहे. जिल्हा परिषद कोल्हापूर तसेच अनेक जिल्हा परिषदेकडून सेस फंडातून पन्नास टक्के अनुदानावरती यंत्रसामुग्री वाटप केली जाते. यातच आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. चॅनलवरती नवीन असाल आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्याला tractor, mini tractor, power trailer, power weeder, pipes, motor engine तसेच बॅटरी ऑपरेटेड स्प्रेपंप, पाचटकुट्टी/मल्चर मशीन अशा प्रकारची यंत्रसामुग्री अवजारे पन्नास टक्के अनुदानावरती हवे असतील तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक भेटून जाईल. पहा, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यातर्फे पन्नास टक्के अनुदानावरती यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी आपल्याला रोटावेटर, power weeder, power tiller, P V C pipe, engine, machinery मिळून जातात. यासाठी आपल्याला ऑफलाईन पद्धतीचा अर्ज पंचायत समिती ठिकाणी करावा लागतो. तो कशा प्रकारे पाहू शकता, इथं पाहू शकता हा आहे अर्जाचा नमुना, कृषी विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये पंचायत समितीमध्ये तुम्ही चौकशी करू शकता. आता यामध्ये जो शेवटचा दिनांक आहे याबाबतची माहिती आपल्या पंचायत समितीलाच भेटून जाईल. पहा, अर्ज कसा करावा. पहा, जिल्हा परिषद सेस फंड पंचवीस सव्वीस अंतर्गत पन्नास टक्के अनुदानावर इथे पाहू शकता जलसिंचन साधनेसाठी इलेक्ट्रिक मोटर इंजन, आता कल्टिवेटर वगैरे जे काही बाकीची साधने सांगितलेले आहे त्याच्यासाठी अर्ज सेपरेट असेल तो सुद्धा अर्ज भेटून जाईल. पहा, या बाबीचा लाभ मिळवण्याकरिता शेतकऱ्याने करावयाचा मागणी अर्ज, यामध्ये आपल्याला pipes, engine, tractor, mini tractor अशा प्रकारे आहे. ती पुढे सांगतो. पहा कशा पद्धतीने त्याचा सुद्धा अर्ज करायचा. इथे पहा, प्रति गट विकास अधिकारी पंचायत समितीचं नाव तुमच्या लिहायचं आहे. आता प्रत्येक जिल्हा परिषदेचा अर्ज हा वेगळा असतो. दिनांक इथे लिहा ज्यावेळी तुम्ही तिथं देताय तिथं. अर्जदाराचे संपूर्ण नाव इथे जिल्हा परि जिल्हा कोल्हापूर नागरिकांसाठी आहे. शेतकऱ्याचे पूर्ण नाव येणार आहे, आडनाव, प्रथम नाव आणि वडिलांचे नाव, गावचे नाव, तालुका आणि जिल्हा कोल्हापूर येईल. लिंग आपलं जे काही आहे, पुरुष असेल तर स्त्री कोडा. त्यानंतर पहा, शेतकऱ्याच्या जमिनीचा अट खाते नंबर सोबत आठ खाते उतारा जोडायचा आहे. आठ खातेवरती क्षेत्र किती हेक्टर आहे ते लिहायचं आहे आणि इथे खाते नंबर लिहायचा आहे, इथं क्षेत्र. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या विहीर बोरवेल नोंद, सातबारा किंवा नदी पाणी उपसा परवाना. आता पहा, विहीर बोरवेल नोंद असेल तर परवान्याची इथं आवश्यकता नाही, तर आपल्याला विहीर नोंद असलेला सात बारा जोडायचा आहे. आता हे इंजन घेण्यासाठी आहे, पाईप घेण्यासाठी आहे, पण तुम्हाला जे मिनी ट्रॅक्टर्स असतात त्यासाठी वेगळ्या अटी आहेत, त्यासुद्धा सांगतो. शेतकऱ्याचा संपर्क क्रमांक म्हणजेच मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक सोबत झेरॉक्स जोडायचे आहे. बँकेचं आधार लिंक खाते क्रमांक, आता त्याचं पण झेरॉक्स सोबत जोडायचं आहे. बँकेचं नाव, शाखा, I F S C code. त्यानंतर पहा इलेक्ट्रिक मोटरीसाठी लाईट बिल तुमची झेरॉक्स सोबत जोडा. जमीन धारणेनुसार वर्गवारी, अत्यल्प भूधारक, अल्पभूधारक, महिला आहात का इतर म्हणजे ओपन म्हणजे सर्वजण. सामाजिक वर्गवारी तुमची कास्ट पाहू शकता, अनुसूचित जाती, जमाती आणि ओपन. त्याचबरोबर अपंगत्व आहे किंवा नाही इथं तुम्ही खोडायचं आहे. लाभ हवा असलेल्या योजनेचे नाव इथे महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषद ses fund yojana पन्नास टक्के अनुदानावर जलसिंचन पंप संच साधने पुरवठे डीबीटीद्वारे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात येणार आहे. आता पहा इथं जलसिंचन पंप आहे तर तिथं कल्टिवेटर जे काही तुम्ही स्प्रे घेणार आहात ते फक्त बदल होणार आहे. या योजनेचं नाव इथं आहे. आता बाकीच्या योजना पण सुद्धा सांगतो. पहा, विनंती करण्यात येते की यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला नसून मला सदर साहित्यांची आवश्यकता आहे तरी योजनेच्या लाभासाठी माझी निवड व्हावी म्हणून शेतकरी इथे स्वाक्षरी करतील. सोबत वरील जी कागदपत्र मी झेरॉक्स सांगितलेली आहेत ती तुम्ही द्यायची आहे. हा फॉर्म तुम्हाला शेवटपर्यंत थांबा, कुठे भेटून जाईल हे पण सांगतो. इथे शिफारस पत्र असणार आहे ते कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती, कृषी अधिकारी सामान्य पंचायत समिती आणि गट विकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती या तीन अधिकाऱ्यांची आपल्याला शिफारस घेऊन हे तुमच्या कृषी विभाग पंचायत समितीला जमा करायचं आहे. आता याची शेवटचे दिनांक तुम्ही तुमच्या पंचायत समितीला विचारू शकता. ही माहिती मिळाल्यानुसार आपण तुम्हाला कळवत आहे. हा झाला इलेक्ट्रिक मोटर इंजनसाठी. आता दुसरा अर्ज पाहू शकता, अनुदानावर रोटावेटर, power trailer, power weeder या बाबीसाठी हा सुद्धा अर्ज भेटून जाईल. सेम अर्ज आहे, फक्त इथे जे काही अनुदानावर रोटावेटर, पॉवर टिलर, विंडर पुरवणे ही योजना आहे. अशाच प्रकारे तिसरा अर्ज सांगतो, हा आहे बॅटरी ऑपरेटेड स्प्रेपंप, हा आहे तिसरा. चौथा सांगतो, पाहू शकता पाचटकुट्टी/मल्चर मशीन यासाठी आहे आणि पी व्ही सी पाईपसाठी हा आहे पाचवा, पी व्ही सी पाईप पन्नास टक्के अनुदानावरती. अशा पद्धतीने अर्ज आपण शेतकरी असाल तर करू शकता, आपल्यासाठी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता हे अर्ज कुठे भेटून जातील, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक वेबसाईट देण्यात आलेली आहे, ती म्हणजे माय ग्रामपंचायत डॉट कॉम. त्यावरती या, इथे तुम्हाला ही वेबसाईट भेटून जाईल. या वेबसाईटवरती आल्यानंतर पहा इथं तुम्हाला यंत्रसामुग्रीचे नाव आणि इथं इलेक्ट्रिक मोटर इंजिन हवं असेल तर इथे डाउनलोड here यावरती क्लिक करून तुम्ही त्याची पी डी एफ अर्ज डाउनलोड करू शकता. रोटावेटरसाठी इथं, पी व्ही सी पाईपसाठी इथं, बॅटरी ऑपरेटर स्प्रेसाठी इथं आणि पाचटकुट्टी/मल्चर मशीनसाठी इथं. जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत ही योजना सुरू आहे. तुमच्या जिल्ह्याच्या सुद्धा अशा सेस फंडाच्या योजना सुरू असतील. आता त्याचा शेवटचा दिनांक हे तुमच्या पंचायत समितीला विचारू शकता. काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज स्वीकारले जातात.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज तुमच्या पंचायत समितीला सोबत कागदपत्र जोडून देऊ शकता. अधिकची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये या लिंकद्वारे तुम्हाला भेटून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जाऊन फॉलो करा, म्हणजे अधिकच्या माहिती त्या व्हॉट्सअप चॅनलवरती भेटून जातील. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. धन्यवाद.